Rest on one's laurels. Laurels म्हणजे काय? बघा, जेव्हा रोमन एम्पायरमध्ये जेव्हा लोक एखादा समजा मोठा सेनापती आणि तो एखादं मोठं युद्ध जिंकून आला, मग राजा काय करायचा? राजा त्याला फुलांचा हार द्यायचा. मग त्या फुलांच्या हाराला लॉरेल्स असं म्हणतात. मग आता एखादा सेनापती काय करायचा की मला राजाने एवढं मोठा सत्कार केलाय माझा, माझं एवढं नाव झालंय, मग आता मी पुढची फाईट अजून चांगली लढेल असा विचार करायचा आणि पुढची फाईट निघून जायचा. काही लोक असे राहायचे ना, एकदा ते जिंकले तर ते ते फुलं घ्यायचे गुच्छा आणि पूर्ण आयुष्यभर लोकांना दाखवत फिरायचे, बघा मला राजाने गुच्छा दिलाय, आणि पुढच्या लढाई कधी करायचीच नाही. म्हणजे कसं एक अचिव्हमेंट करायची आणि तिच्यावरच खुश होऊन जायचं, समाधानी होऊन जायचं. याला म्हणता रेस्ट ऑन वन्स लॉरेल्स. म्हणजे एकदा फुलांचा गुच्छ मिळाला, एकदा सन्मान मिळाला, एकदा यश मिळालं, त्याच्यावरच आराम करायला लागून जायचं. Rest on one laurels. Stop making effort after success. म्हणजे भूतकाळात कमवलेल्या गोष्टींवर स्थिर होऊन जायचं, बरोबर, भविष्यात काही प्रयत्नच करायचे नाही. याला म्हणतात रेस्ट ऑन वन्स लॉरेल्स. असं होतं आपल्या आयुष्यामध्ये पण, असं कधी होऊ द्यायचं नाही बरं. म्हणजे मी एक भारी वाक्य वाचलं होतं, ते वाक्य असं होतं की अपयशाने कमी लोकांना बर्बाद केलंय, यशाने जास्त लोकांना बर्बाद केलंय. समजते तुम्हाला? एक छोटंसं यश मिळतं आणि लोक त्याच्यामध्ये इतके खुश होऊन जातात, तर पुढे ते जितकं मोठं अचीव करू शकत होते ते कधीच करत नाही. तर असं होऊ द्यायचं नाही. मी बरेच असे लोक बघितले ज्यांना प्रिलिम्सला भरपूर जास्त स्कोअर येतो आणि ते त्या खुशीमध्ये इतके होऊन जातात की रिडिंगमध्ये आपला सर्वात जास्त स्कोअर आहे, मग सर्वांना सेल्फी द्यायची आणि सर्वांना गायडन्स करत फिरायचं, तर मेन्सचा अभ्यास राहून जातो त्यांचा. आणि मग असे किती लोक बघितले जे भरपूर प्रिलिम पास झाले आणि मेन्स कधीच पास झाले नाही, कारण ते त्याच्यामध्ये खुश होऊन जातात, मग गप्पा गोष्टीमध्ये टाइमपास करून टाकतात, लगेच मेन्स होऊन जाते समोर. तर असं होऊ द्यायचं नाही. एका छोट्याशा यशनंतर पुढचं काम थांबवायचं नाही, पुढे उलट डबल मेहनतीला लागायचं. आणि मी तुम्हाला एक वाक्य सांगतो, ते लक्षात राहू द्या. पहिल्या यशानंतर जर दुसरं यश आलं नाही तर लोकांना असं वाटतं की हा पहिलं यश हे याचं तुक्क्याने आलेलं होतं. त्यामुळे तुम्ही पहिल्या यशानंतर जास्त काम केलं पाहिजे दुसऱ्या यशासाठी, त्याला सिद्ध करण्यासाठी की तुक्का नव्हता तो, <laughs> तो मी मेहनतीने कमवलं होतं. तर मग असं होऊ द्यायचं नाही. आपण कसं म्हणू शकतो, After scoring in a prelim exam you can not rest on your laurels. म्हणजे काय, नुसतं प्रिलिम पास झाल्यावर तुम्ही स्वतःच्या अचिव्हमेंटवर आराम करू शकत नाही, तुम्हाला मेन्सचा अभ्यास करावाच लागेल चांगला.